हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण अठ्ठावीस साईजचं संपूर्ण पेपर कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लहान साईज असेल तर आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा पेपर कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कट करता येईल. ओके, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस आपण एक इंच शिलाई मार्जिन घेत असतो तर ते मार्किंग करून घ्यायचं आहे, बरोबर. इथे मी साडेबारा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे आणि साडेतेरा इंचावरती इथे मी मार्किंग केलेलं आहे. दोन्ही साईडला साडेतेरा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सरळ लाईन आखून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जो पेपर आहे तो इथे मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला बाकीची मापे टाकायला सोपं जाईल. तर बघा पहिल्यांदा आपण ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे, तर इथे मी शोल्डरचं माप पाच इंच घेणार आहे. ओके, पाच इंच शोल्डरचं माप टाकायचं आहे. त्यानंतर शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. डायरेक्ट गळा रुंदीचं माप अजिबात टाकायचं नाही, आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. तर इथे मी अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. डायरेक्ट गळा रुंदीचं माप अजिबात टाकायचं नाही, पहिल्यांदा तुम्हाला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी शोल्डर पट्टी हवी आहे तेवढी घ्यायची आहे, प्लस तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ओके, आता इथे तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते. तुम्हाला जर शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही दोन इंचापेक्षा जास्त गळा रुंदी अजिबात घेऊ नका. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, पाच इंच शोल्डरचं माप टाकायचं आहे, तीन इंच शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे, म्हणजे तुमची गळा रुंदी बरोबर दोन इंच येणार आहे. ओके, या पद्धतीने जर तुम्ही माप टाकलं तर शोल्डर अजिबात उतरणार नाही. आता इथूनच क्रॉसमध्ये आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकायची आहे, तर इथे मी सहा इंचावरती उंची टाकून घेतलेली आहे आणि अडीच इंचावरती गळा रुंदी टाकून घेतलेली आहे. ओके, आता या पद्धतीने बॉक्स तयार करून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे, तर इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे. आता यानंतर आपल्याला मुंडा खोलीचं माप टाकायचं आहे. अठ्ठावीस साईजला आपण मुंडा खोली साडेपाच इंच घेणार आहोत. ओके, तर इथे मी साडेपाच इंचावरती मुंडा खोलीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता वरती जे आपण शोल्डरचं माप टाकलेलं आहे पाच इंच, तेच माप मी या पद्धतीने खालून सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून मुंडा खोलीची लाईन आपली खालीवर येणार नाही, अगदी सरळ येईल. आणि बघा मग या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला छातीची घडी टाकून घ्यायची आहे. छाती घडीचा फॉर्म्युला काय आहे, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, बरोबर. तर इथे आपण अठ्ठावीस साईज घेतलेली आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग किती येतो, सात इंच, सात चौक अठ्ठावीस आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, तर बघा सात इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि दीड इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आता हे जे आपण मुंडा खोलीचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन खालीवर होणार नाही, अगदी एकसारखी सरळ येईल. ओके, अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवून माप टाकलं तर माप अजिबात तुमचं चुकणार नाही.
आता यानंतर आपल्याला टाकायचं आहे कमर घेराचं माप. कमर घेराचा चौथा भाग प्लस आपण अडीच इंच शिलाई मार्जिन घेत असतो, तर इथे मी कमर घेर घेतलेला आहे चोवीस इंच, चोवीसचा चौथा भाग येतो सहा इंच प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन. आता अडीच इंच शिलाई मार्जिन का घेतलेलं आहे ते सांगते. बॅकनेकला जो आपण टक्स टाकतो तो एक इंचचा असतो, बरोबर. तर ते एक इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं मिळून मी ते अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, तर बघा इथून मी डायरेक्ट अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता हे दोन पॉईंट जोडून घेतल्यानंतर छाती घेराच्या साईडला आणि कमर घेराच्या साईडला आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल हे एक एक इंच शिलाई मार्जिन का घेतलेलं आहे, सांगते बघा. आपण जे दीड दीड इंचाचं शिलाई मार्जिन घेतो त्यातलं अर्धा इंच शिलाई मार्जिन जे आहे ते आपलं हुकलूक पट्टीसाठी असतं. आलं लक्षात? आपण जे दीड इंच शिलाई मार्जिन घेतो त्यातलं अर्धा इंच शिलाई मार्जिन आपलं हुकलूक पट्टीसाठी असतं आणि राहिलेलं एक इंच शिलाई मार्जिन जे आहे ते आपलं मेन फिटिंगचं मार्जिन असतं. आलं लक्षात? असं मिळून आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, तर त्यातला अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि एक इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे, म्हणजे आपली मेन फिटिंग जी आहे ती बरोबर एक इंचावरती येणार आहे. आलं लक्षात? या पद्धतीने जर तुम्ही मापे टाकले तर तुमची मापे अगदी परफेक्ट येतील, अजिबात कुठेही कमी जास्त होणार नाही. ओके, तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करते, I hope तुम्हाला समजत असेल. आता पुढची मापे टाकून घेऊया. तर आपल्याला मागील मुंड्याचा आणि पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, बरोबर. तर मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून मी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आलं लक्षात? पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता इथून बघा मी या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि इथून मी पुढील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा मग आपले दोन्ही शेप अगदी बरोबर आलेले आहेत. आता योगपट्टीची मापे टाकून घेऊया. तर योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? अडीच अडीच इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बघा ह्या साईडला एक अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि ह्या साईडला एक अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता योगपट्टीचा शेप देण्यासाठी आपल्याला ह्या लाईनवरती छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे, बरोबर. आता इथे मी अठ्ठावीस साईज घेतलेली आहे. अठ्ठावीसचा दहावा भाग येतो पावणे तीन इंच प्लस पाव इंच घेतलेला आहे आणि तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आणि इथून वरती मी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने जर तुम्ही मापे टाकून योगपट्टीचा शेप दिला तर योगपट्टीचा शेप अगदी परफेक्ट येतो. तुम्ही बघू शकता योगपट्टीचा शेप अगदी परफेक्ट आलेला आहे. ओके, आता आपल्याला टाकायचे आहेत कटोरीची मापे. पहिल्यांदा आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग करायचं आहे. ओके, तर हे जे एक इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं माप टाकायचं आहे. ओके, आता इथे लहान साईज आहे त्यामुळे इथे मी अडीच इंच घेणार आहे. तुम्ही दोन इंचसुद्धा घेऊ शकता, दोन ते अडीच इंच घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. ओके, आता गळ्याच्या साईडने आपल्याला खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता हा पॉईंट आणि कटोरीच्या साईड पार्टचा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपल्याला हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. कटोरीला शेप देण्याची अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत, त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा आपण काय केलं, कटोरीच्या साईड पार्टचं माप अडीच इंचावरती टाकलं आणि गळ्याच्या साईडने अर्धा इंचावरती मार्किंग करून आपण हे दोन पॉईंट जोडून घेतले, बरोबर. आता हे दोन पॉईंट जोडून घेतल्यानंतर जिथे सेंटर तयार झालेलं आहे त्या सेंटरपासून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, बघा सेंटरपासून इथे मी दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. कटोरीचा शेप देताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या पॉईंटपासून पाव इंच वरती किंवा पाव इंच खाली जरी झालं तरी काहीही फरक पडत नाही. फक्त आपला कटोरीचा शेप कोणत्या पॉईंटमधून व्यवस्थित येतोय हे बघायचं आहे आपल्याला. ओके, ज्या पॉईंटमधून आपला शेप अगदी परफेक्ट येतोय त्या पॉईंटमधून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मधल्या पॉईंटमधून आपला शेप अगदी परफेक्ट जातोय, तर इथे आपल्याला मधल्याच पॉईंटमधून शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. शेप देताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एका कॉर्नरवरती या पद्धतीने हात ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त आपल्याला असा गोलाकार हात फिरवून घ्यायचा आहे. ओके, म्हणजे आपला बरोबर इथे शेप येणार आहे. तर बघा आपली फ्रंट नेकची सर्व मापे टाकून झालेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. यानंतर आपल्याला मागील भागाची सुद्धा मापे टाकायची आहेत, त्याचबरोबर कटोरीसुद्धा वाढवून घ्यायची आहे आणि बाहीचं सुद्धा कटिंग करायचं आहे. ओके, कटोरी ब्लाऊज कटिंगची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. ओके, तर बघा मग इथे मी फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची टिप सांगते, लक्षात राहू द्या. आपण प्रत्येक साईजनुसार कटोरी वाढवून घेत असतो, बरोबर. जसे आपण कटोरी वाढवतो तसंच आपल्याला कटोरीचा साईड पार्टसुद्धा वाढवून घ्यायचा असतो. ओके, हे बघा या पद्धतीने आपण साईड पार्टला कटोरी जोडत असतो, बरोबर. साईड पार्टला कटोरी जोडल्यानंतर आपलं पाव इंच जे मार्जिन आहे ते इथे कव्हर होत असतं. साईड पार्टचं हे पाव इंच अंतर जर कमी झालं तर ऑब्व्हियसली मुंड्यातलं आणि साईड पार्टमधलं जे अंतर आहे ते कमीच होणार आहे. ओके, त्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस छातीची फिटिंग करताना आपल्याला मार्जिन कमी पडतं, हे तुम्ही सुद्धा नोटीस केलं असेल. तर हे कशामुळे होतं, आपण कटोरी न विसरता वाढवून घेतो, बरोबर, पण कटोरीचा साईड पार्ट मात्र आपण वाढवायला विसरतो, त्यामुळेच असे प्रॉब्लेम्स आपल्याला येत असतात. आलं लक्षात?
तर आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा साईड पार्ट जो आहे तो आपल्याला पाव इंचाने वाढवून घ्यायचा आहे आणि खालून आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. आलं लक्षात? इथून बघा पाव इंच आणि इथून खाली आल्यानंतर आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. लक्षात राहू द्या, ज्यावेळेस तुम्ही कटोरीचा साईड पार्ट अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला पाव ते अर्धा इंच हा भाग वाढवून घ्यायचा आहे. ओके, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात राहू द्या. बाकी कोणताही पार्ट आपल्याला वाढवायचा नाही. आता बॅक पार्टची मापे टाकून घेऊया. तर बघा, जसं फ्रंट नेकला आपण एक एक इंचचं शिलाई मार्जिन घेतलेलं होतं तसंच बॅक नेकला सुद्धा मी एक एक इंचचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. ओके, फ्रंट नेकचं कटिंग करताना मी शोल्डरच्या तिथे एक कट मारला होता, त्यामुळे बॅक नेकला मी पुन्हा शोल्डरचं माप टाकणार नाही. तिथूनच क्रॉसमध्ये मी मागील गळ्याची उंची टाकून घेतलेली आहे आणि मागील गळ्याची रुंदी टाकून घेतलेली आहे. ओके, आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी मागील गळ्याची उंची साडेनऊ इंच घेतलेली आहे आणि मागील गळ्याची रुंदी अडीच इंच घेऊन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ओके, आता सेंटरपासून मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा या पद्धतीने मी राऊंड शेप देऊन घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणताही शेप देऊ शकता. आता यानंतर आपल्याला टक्सचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, आपण जे हे एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, आता मध्यावरती खून करून घेतल्यानंतर मध्यापासून वरती आपल्या टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साडेचार इंचावरती टक्सची उंची टाकणार आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. ओके, आता लक्ष द्या, आपण ज्या वेळेस बॅकनेकचा टक्स टाकतो त्यावेळेस आपला बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने जास्त येतो. बऱ्याचदा शिलाई मार्जिनच्या साईडने हा पार्ट एक्स्ट्रा येत असतो आणि जर आपण हा पार्ट एक्स्ट्रा कट नाही केला तर पुढचा भाग आणि मागचा भाग हा खालीवर होतो. मागचा आणि पुढचा भाग खालीवर होऊ नये यासाठी काय करायचं आहे, ज्यावेळेस ब्लाऊजला आपण टक्स टाकतो त्यावेळेस जर खाली एक्स्ट्रा भाग येत असेल तर तो आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर खाली कट करायचा नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मागचा आणि पुढचा भाग एकावरती एक ठेवायचा आहे आणि जो भाग एक्स्ट्रा येत आहे तो तुम्हाला वरून कट करून घ्यायचा आहे मुंड्याच्या साईडने. ओके, एक तर तुम्ही टक्स टाकल्यानंतर खालून एक्स्ट्रा जो भाग आहे तो कट करू शकता किंवा मग बाही जोडण्याच्या अगोदर मुंड्याच्या साईडने तुम्ही एक्स्ट्रा भाग कट करून घेऊ शकता. ओके, तर बघा मग आपण बॅक पार्टचे सर्व मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे, बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया आणि त्यानंतर आपण बाहीचं कटिंग बघूया. ओके, तर बघा कटोरी वाढवण्यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती इथे मी कटोरी ठेवून आहे तशी आखून घेणार आहे. लक्षात राहू द्या, कटोरी आपल्याला आहे तशी आखून घ्यायची आहे.
आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर बघा, जसं तुम्हाला सांगितलं आपल्याला कटोरीचा साईड पार्ट अस्तरवरती वाढवायचा असतो पाव इंच, सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीसुद्धा इथे पाव इंचाने वाढवायची आहे. ओके, आता तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडताना पाव इंचावरती जोडता की अर्धा इंचावरती जोडता त्यानुसार तुम्हाला इथे हे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आलं लक्षात? तुम्ही जर अर्धा इंचावरती जोडत असाल तर तुम्ही इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि सपोज तुम्ही पाव इंचावरती जोडत असाल तर तुम्हाला इथे पाव इंचच वाढवून घ्यायचं आहे. ओके, कटोरी वाढवण्याची माझी पद्धत खूप सोपी आहे आणि या पद्धतीने ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर फिटिंगला बसतो. तर बघा, पाव इंचाने मी कटोरी वाढवून घेतलेली आहे आणि इथून खाली आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. ओके, आता हुकलूप पट्टीच्या साईडला आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. लहान साईज आहे त्यामुळे आपल्याला इथे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सरळ लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला हे दोन पॉईंटसुद्धा जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता इथून खाली पाव इंच घ्यायचं आहे. ओके, जसं इथे आपण पाव इंच घेतलेलं आहे तसंच इथे सुद्धा आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. आता ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा आहे. बघा, टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. आता मध्यापासून खाली पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता इथे जे आपण एक इंच घेतलेलं आहे तेच माप आपल्याला इथे सुद्धा टाकून घ्यायचं आहे एक इंच. ओके, आणि हे पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. तर बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट इथे मी जोडून घेतला आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट इथे मी या पद्धतीने जोडून घेतला. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे. तर दोन्ही साईडला टक्सची रुंदी आपल्याला एक इंच टाकायची आहे. ओके, हे जे आपण एक इंच घेतलेलं आहे तेच आपल्याला ह्या दोन्ही साईडला एक एक इंच टाकून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे आपली ही टक्सची रुंदी झाली. आलं लक्षात? तर बघा, मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, इथे मी कटोरी कटिंग करून घेतलेली आहे. आता तुम्हाला कटोरीचा टक्स टाकून दाखवते. तर बघा, जिथे आपण कटोरीचा टक्स टाकलेला आहे तिथे मी कटोरी फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक पार्ट वरती आणि एक पार्ट खाली आहे. ओके, तरी काहीही फरक पडत नाही, कुठेही आपल्याला पार्ट कट करायचा नाही. आता इथे बघा, मी या पद्धतीने कटोरीचा टक्स फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कटोरीचा टक्स अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठेही कमी किंवा जास्त नाही, अगदी सरळ आपला इथे टक्स आलेला आहे. ओके, लक्षात राहू द्या, साईड पार्टपेक्षा कटोरी आपली अर्धा ते पाऊण इंच जास्त असली पाहिजे, त्यावेळेसच आपली कटोरी अगदी साईड पार्टला परफेक्ट बसते आणि आणि मेन म्हणजे आपली कटोरी अजिबात चपटी होत नाही. ओके, आता तुम्हाला प्रश्न पडेल, साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त आहे म्हटल्यावरती साईड पार्टपेक्षा कटोरी जास्त होईल, अजिबात होत नाही. तुम्ही बघू शकता इथे साईड पार्टला मी कटोरी तुम्हाला जोडून दाखवत आहे, अगदी परफेक्ट आपली इथे कटोरी आलेली आहे. ओके, कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही, अगदी परफेक्ट आपली इथे कटोरी येते. आणि ज्यावेळेस तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडाल त्यावेळेस कटोरी अजिबात खेचायची नाही किंवा साईड पार्ट अजिबात खेचायचा नाही, अगदी हळूवारपणे तुम्हाला साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर बघा, मग अगदी सोप्या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता बाहीचं कटिंग करून घेऊया. तर बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे.
पेपरच्या बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. ओके, बाहीची उंची ते मी चार इंच घेतलेली आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. अस्तरच्या बाहीसाठी इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि सपोज तुम्ही साध्या बाहीसाठी कटिंग करणार असाल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, इथे मी चार इंच बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि साडेचार इंचावरती माप टाकलेलं आहे. तर बघा दोन्ही साईडला साडेचार इंचावरती मार्किंग करून मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. तर बाही घडी काढण्याची सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तर बघा आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, बरोबर. अठ्ठावीसचा चौथा भाग किती येतो? सात इंच, सात चौक अठ्ठावीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, सात प्लस दीड इंच किती होतात? साडेआठ इंच. तर साडेआठ इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येणार? आठ इंच. तर आपल्याला बाहीची घडी आठ इंचावरती टाकून घ्यायची आहे. ओके, तर बघा वरती आठ इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि खाली सुद्धा आठ इंचावरती एक मार्किंग करून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपण बाहीची उंची टाकून घेतली, बाहीची घडी टाकून घेतली. आता आपल्याला बाहीची कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. ओके, आता आपण इथे बाहीची उंची चार इंच घेतलेली आहे, तर आपल्याला चार इंचाच्या निम्म करायचं आहे, किती येणार? दोन इंच. तर आपल्याला कॅप हाईट दोन इंचावरती टाकून घ्यायची आहे. ज्यावेळेस बाहीची उंची पाच इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मे कॅप हाईट टाकायची असते. ओके, आणि ज्यावेळेस बाहीची उंची पाच इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस तुम्हाला छाती घेरनुसार कॅप हाईट टाकायची आहे. बाही कटिंगचे भरपूर व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर परफेक्ट बाहीचं कटिंग करता येत नसेल तर प्लीज व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग करता येईल. तर बघा दोन्ही साईडला दोन दोन इंचावरती कॅप हाईटचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि खाली दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, आणि दंडघेराचं माप टाकून मी कॅप हाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट जोडून घेतलेला आहे. आता इथून बघा आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. जसं आपण फ्रंट नेकला आणि बॅक नेकला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता हे एक इंच सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. ओके, आता मध्यापासून वरती आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू दे, तीनही भाग समान आले पाहिजेत. ओके, आता मी काय केलं, टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली आणि मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच घेतलेला आहे. ओके, बघा या पद्धतीने वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच घेतलेला आहे. आता आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून या पद्धतीने आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत वरून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि इथून खालून आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. Okay, same as it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट शेप देता येत नसतील तर मी रिसेंटलीच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अगदी सोप्या पद्धतीने मुंड्यांचे शेप कसे द्यायचे याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. ओके, आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता जसं आपण वरती एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, सेम ॲज it is आपल्याला खालीसुद्धा एक इंच शिलाई मार्जिन घेऊन हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आता कटिंग करून घेऊया.
तर बघा, बाहीचा शेप या पद्धतीने आला पाहिजे, त्यावेळेसच तुमची बाही अगदी परफेक्ट फिटिंगला बसेल. तर बघा, अगदी स्टेप बाय स्टेप आपण बाहीचं कटिंग इथे बघितलेलं आहे. आपण फ्रंट नेकचं कटिंग बघितलं. फ्रंट नेकचं कटिंग करताना तुम्हाला ज्या महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत त्या लक्षात राहू द्या आणि त्या फॉलोसुद्धा करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट येईल. त्यानंतर आपण बॅक पार्टचंसुद्धा कटिंग बघितलं, त्या कटिंगमध्ये सुद्धा मी तुम्हाला महत्त्वाची टिप दिलेली आहे, ती सुद्धा लक्षात राहू द्या. त्यानंतर आपण कटोरीसुद्धा वाढवून घेतलेली आहे आणि बाहीचंसुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा तुम्ही डेली बघत असाल पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.